पुणे जिल्ह्यातील junnar तालुक्यातील दुर्गम अशा आदिवासी भागात असलेल्या KOKANKADA परिसरात एक धक्कादायक अशी घटना उघडकीस आलेली आहे. येथील सुमारे 1200 फूट खोल दरीत एका talathi आणि एका अल्पवयीन मुलीचे मृतदेह आढळून आल्याने या संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडालेली आहे. प्रथमदर्शनी ही आत्महत्या असल्याचा अंदाज देखील व्यक्त केला जात आहे. तरी देखील मृत्यूमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाही. या घटनेने स्थानिक ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये तीव्र असा चर्चेचा विषय बनलेला आहे. ही घटना नेमकी काय आहे, हे प्रकरण नेमके कसे उघडकीस आले, रेस्क्यू ऑपरेशन आणि मृतदेह यांचा शोध कसा लागला, या घटनेतील सुसाईड नोट आणि तपास, स्थानिकांनी नेमकी काय माहिती दिली, यापुढील पोलीस तपास या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे हे सर्व प्रकरण आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. दरम्यान मृत talathi रामचंद्र साहेबराव पारधी, वय अंदाजे 40, हे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात talathi म्हणून कार्यरत होते. त्यांच्यासोबत मृतावस्थेत आढळलेली मुलगी ही जुन्नरमधील आंबोली येथील रहिवासी असून ती अल्पवयीन असल्याचे सांगितले जात आहे. तिचे नाव रुपाली संतोष कोटाणे असं देखील आहे. मुलगी अल्पवयीन असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच ही मुलगी रामचंद्र यांच्या नात्यातील असल्याचं देखील प्रथमदर्शनी किंवा प्रथम चर्चेतून समोर आलेलं आहे. गेल्या आठवड्यापासून रामचंद्र आणि रुपाली हे दोघेही बेपत्ता होते. 15 जून रोजी मुलीच्या नातेवाईकांनी तिच्या अपहरणाची तक्रार junnar येथील पोलीस ठाण्यात नोंदवलेली होती. दरम्यान रामचंद्र यांची पांढऱ्या रंगाची कार 3-4 दिवसांपासून कोकण कड्याजवळील रिव्हर्स वॉटरफॉल या परिसरात उभी असल्याचं स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. या कारजवळ पुरुष आणि स्त्रीच्या चपलांचे जोड आढळल्याने ग्रामस्थांचा संशय अधिकच बळावला. त्यांनी तातडीने याबाबत junnar पोलिसांना माहिती दिली. junnar पोलिसांनी देखील आणि रेस्क्यू टीमच्या 16 जणांच्या पथकाने खोल दरीत शोध मोहीम देखील राबवली. रविवारी दिनांक 22 जून रोजी दाट धुके, पाऊस आणि अंधारामुळे शोधकार्य थांबवावे लागले होते. परंतु सोमवारी म्हणजेच आज 23 जून रोजी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू झाली आणि अखेर सुमारे 1200 फूट खोल दरीमध्ये रुपालीचा मृतदेह आढळला, तर रामचंद्र यांचा मृतदेह 1350 फूट खाली सापडला. दोन्ही मृतदेह कठीण परिस्थितीत दरीतून आढळून आल्याने आणि शवविच्छेदनासाठी आता त्यांचे मृतदेह हे पाठवण्यात आलेले आहेत. पोलिसांना घटनास्थळावरून एक सुसाईड नोट देखील सापडलेली आहे, ज्यामुळे या प्रकरणात काही खुलासा देखील होण्याची शक्यता आहे. मात्र या नोटचा तपशील अद्याप देखील जाहीर करण्यात आलेला नाही. जुन्नरचे पोलीस निरीक्षक किरण अवचर यांच्या नेतृत्वाखालील पोलीस या प्रकरणाचा सखोल असा तपास करत आहेत. दोघांचा मृत्यू हा आत्महत्या आहे की यामागे अन्य काही कारण आहे याचा शोध देखील घेतला जात आहे. या घटनेमुळे junner परिसरात भीतीचे वातावरण पसरलेलं आहे. स्थानिक ग्रामस्थांनी अशा घटनांमुळे कोकण कडा येथील पर्यटनावरती गंभीर असा परिणाम होण्याची देखील भीती व्यक्त केलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणात गुप्तता बाळगली असून या मृत्यूमागील नेमके कारण शोधण्यासाठी शवविच्छेदन अहवाल आणि सुसाईड नोटच्या तपासाची देखील वाट पाहत आहेत. मुलीच्या अपहरणाच्या तक्रारीनंतर आता ही घटना आत्महत्या आहे की अन्य काही कारण आहे याबाबत अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दरम्यान या घटनेने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. रामचंद्र आणि रुपाली यांनी आत्महत्या का केली असावी? यांच्यातील नात्याचे स्वरूप नेमके काय होते? सुसाईड नोटमध्ये काय लिहिलेले आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे पोलिसांच्या तपासानंतरच स्पष्ट होण्याची शक्यता आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. ही घटना पुणे जिल्ह्यातील एक गंभीर आणि संवेदनशील प्रकरण म्हणून समोर आले असून याबाबत अधिकचा माहिती किंवा अधिकचा तपास पोलीस तपासानंतरच जे काही आहे ते आपल्या समोर येणार आहे. दरम्यान या घटनेबद्दल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.